निवडणूक जवळ आल्या की आरोप सुरू होतात. Ajit Pawar आरोप करून माझी बदनामी केली गेली. Ajit Pawar जमीन व्यवहार प्रकरणी नियमानुसार चौकशी व्हावी असं अजित पवारांचं म्हणणं. पार्थ पवार प्रकरणानंतर उपमुख्यमंत्री अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. निवडणूक जवळ आल्या की आरोप सुरू होतात. आरोप करून माझी बदनामी केली गेली. जमीन व्यवहार प्रकरणी नियमानुसार चौकशी व्हावी असं देखील Ajit Pawar बोलले. तर कागदपत्र नसताना नोंदणी कशी झाली, मला हा व्यवहार झालेला माहिती नसल्याचंही अजित पवारांनी म्हटलंय.
यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकार, सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना. इव्हन एकनाथराव शिंदेंनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी, एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये FIR करायला दिरंगाई लावली. तुम्ही बघा, सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत.